नमस्कार, मी डॉक्टर भूषण शुक्ल आणि या ढिगभर जिव्हाळ्याच्या विषयांमध्ये अजून एक जिव्हाळ्याचा विषय पालकांचा हा तुमच्यापुढे आज प्रस्तुत करतोय. कदाचित हा तुमच्या सर्वात जास्त जिव्हाळ्याचा विषय असू शकतो, कारण आज आपण अभ्यासाबद्दल बोलणार आहोत आणि तोही IIT वगैरेचा किरकोळ अभ्यास नाही, छोट्या मुलांचा अभ्यास. म्हणजे नर्सरीमध्ये किंवा प्लेग्रुपमध्ये गेल्यापासून तर इयत्ता चौथीपर्यंतचा, म्हणजे ज्याच्याबद्दल तुम्हाला सतत की हा पाया आहे, हा पाया आहे, हा पाया आहे असं सतत दिवसातनं 100 वेळा सांगितलं जातं, तो पायाभूत अभ्यास किंवा अभ्यासाचा पाया किंवा अभ्यास करण्याच्या सवयीचा पाया म्हणूया त्याला, तो कसा भरायचा आणि व्यवस्थित भक्कम करायचा ह्याच्याबद्दल आज आपण बोलणार आहोत. मानसशास्त्रज्ञांनी, शिक्षणशास्त्रज्ञांनी, बाकीच्या सर्व लोकांनी काहीही जरी सांगितलं तरी फॅक्ट अशी आहे की मूल शाळेत जायच्या आधीपासूनच त्याचा अभ्यास चालू झालेला असतो. कारण सरकारी कायदा जरी त्याच्या विरोधात असला तरीही सर्व शाळा पोरांची परीक्षा घेतात. त्या प्रकारेच त्यांना नर्सरीमध्ये ॲडमिशन दिली जाते. काही ना काही तर पोराकडनं बोलावून घेतातच घेतात, त्याच्याशिवाय काय पोराला शाळेत घेत नाही. आणि आई वडील, आजी आजोबा ही मंडळी पोरगं त्यांनी नुसते डोळे उघडले की त्याला काही ना काही शिकवायचा प्रयत्न चालू करतात. त्यामुळे एक वेळ माणूस जेवायला खायला नंतर शिकेल, स्वतःचे प्रातर्विधी करायला नंतर शिकेल, पण त्याचं शिक्षण त्याच्या आधी चालू झालेलं असतं. ही फॅक्ट आहे आणि ही मी किंवा कुणीही सांगून त्याच्या विरुद्ध कितीही सल्ले देऊन त्यांनी काही फरक पडणार नाही आणि पडायलाही नाही पाहिजे. कारण शिक्षण हे शाळेपुरता मर्यादित नाहीच आहे. आईवडिलांचा आवाज ऐकणे, स्वतःच्या दैनंदिन कृती शिकणे, त्यांच्यासारखं बोलायला शिकणे, त्यांना उत्तरं द्यायला शिकणे, घरात गाणी म्हणणे, या सर्व गोष्टी शिक्षणाचाच भाग आलात की हो. म्हणजे आपलं जे वाढणं आहे, मोठं होणं आहे, हेच एक प्रकारचं शिक्षण आहे आणि हेच सर्वात महत्त्वाचं शिक्षण आहे. आता जेव्हा ही मुलं शाळेत जायला सुरुवात करतात तेव्हा त्यांना शिक्षक रोज काहीतरी शाळेत अभ्यास करून घेतात आणि अगदी नर्सरीच्या मुलांच्यासुद्धा असेसमेंट टेस्ट्स किंवा ज्याला आपण मराठीत परीक्षा म्हणतो त्या परीक्षा चाचण्या या सुरू होतात. या सर्व गोष्टींचा पालक सुरुवातीपासून भयंकर धसका घेतात, कारण परीक्षेच्या आधी सगळी तयारी झाली पाहिजे नावाची जी एक गोष्ट आहे ती आपल्या डोक्यात आपल्या लहानपणापासून पक्की बसलेली असते. आणि इन्व्हेरिएबली परीक्षेची तारीख आली की त्याच्या 2 दिवस आधी ही पळापळ छोट्या मुलांसाठी सुरू होते. मी आज जे तुम्हाला सांगणार आहे हे ह्याच्या अगदी विरुद्ध आहे.
मी तुम्हाला असं सांगणार आहे की परीक्षा असो किंवा नसो, मूल जेव्हा शाळेत जायला लागतं किंवा शाळा नावानी जी काय संस्था आहे तिथे तुम्ही त्याला पाठवायला सुरुवात करता, तेव्हापासून रोज संध्याकाळी एक ठराविक वेळ, अर्धा तास हा त्या मुलाच्या अभ्यासाला दिला पाहिजे. ही ठरलेली वेळ पाहिजे दिवसाची, की जशी शाळेत जाण्याची वेळ ठरलेली असते तशी दिवसाची एक अभ्यासाची वेळ म्हणून वेळ ठरलेली पाहिजे. मुलाला खूप मोठी समज यायच्या आत त्याला रोजच्या आपल्या टाईमटेबलमध्ये एक अभ्यासाची वेळ असते, ती घरची असते आणि तेव्हा बसून अभ्यास करायचा असतो. ह्याची सवय अगदी लहानपणापासून लागणं गरजेचं आहे. हा खरा पाया आहे. अभ्यासाची वेळ असणे आणि त्यावेळेस अभ्यास करणे ह्याचा आयुष्याच्या शिक्षणाच्या पहिल्या दिवसापासनं पायाभरणी होणे आणि ती सवय लागणे हा यातला सर्वात महत्त्वाचा भाग आहे. या अर्धा तासात काय करायचं असतं बरं? सुरुवातीला मुलांना खूप कौतुक असतं की आज आम्हाला हे शिकवलं, आज आम्हाला ते शिकवलं, मॅडमनी आज हे केलं, बाईंनी ते करून दाखवलं, मिस असं म्हणाल्या, अशा सर्व गोष्टी त्यांना आईबाबांना सांगायच्या असतात. तर हा अर्धा तास मुलाबरोबर बसायचं असतं आणि त्यांनी शाळेत जे काय केलं आहे ते फक्त परत एकदा त्याच्याकडनं त्याची उजळणी करून घ्यायची असते. काही काही शाळा वर्कशीट्स देतात, मग ते रंग भरायचे असतात, काहीतरी अक्षरं काढायची असतात, काहीतरी गिरवायचं असतं, स्टँडिंग लाईन, स्लीपिंग लाईन, अशा सर्व गोष्टी करायच्या असतात. या सर्व गोष्टी मुलाबरोबर बसून करायच्या, ह्याच्यासाठी तो अर्धा तास घालवायचा आहे. आणि इयत्ता दुसरी संपेपर्यंत, म्हणजे nursery, junior KG, senior KG, पहिली आणि दुसरी, हे 5 वर्ष फक्त एवढंच करायचं आहे. 30 मिनिट ते 45 मिनिट परीक्षेच्या, म्हणजे इयत्ता पहिली किंवा दुसरीत मुलं गेले की त्यांची परीक्षा सुरू होते, ती बऱ्यापैकी लिहायची परीक्षा असते, तेव्हा 1 तास असा वेळ देऊन हे रोजचे रोज ठरल्या वेळेस करणं हा फार महत्त्वाचा भाग आहे. ह्याच्यात मी तुम्हाला एक सर्वात कळीची गोष्ट सांगतोय. आपली सगळ्यांची अशी इच्छा असते की मुलांनी स्वतःहून व्यवस्थित अभ्यास करावा, मुलांना अभ्यास करायचा कॉन्फिडन्स यावा, अभ्यासाची समज यावी. ह्याची ही पायाभरणी या वयात करावी लागते. आणि ती कशी? जेव्हा ही छोटी मुलं काहीतरी करायला घेतात, शाळेतलं काहीतरी आपल्याला दाखवायला जातात, तेव्हा इनव्हेरिएबली न चुकता त्यांच्याबरोबर बसलेला ॲडल्ट, आणि बहुतेकदा हे काम आईकडे किंवा आजी आजोबांकडे असतं, काही काही वेळेस बाबाही हे काम करतात, त्या व्यक्तींना त्या मुलांना काहीतरी सुधारणा सुचवल्याशिवाय काही चैन पडत नाही. की तू पेन्सिल अशीच धर, तू क्रेयॉन असाच पकड, तू हा रंग वापरू नको, तो रंग वापर.
हे कसं छान आहे या दृष्टीने त्या मुलांवर ढकललं जातं. नाही नाही, गुलाबाचा रंग हा गुलाबी क्रेयॉनच घेतला पाहिजे, आंब्याला हा पिवळा किंवा हिरवाच वापरला पाहिजे, तू काय तिथे कोंबडा काढतोय का, नाही नाही कोंबड्याचा तुरा तर लालच असतो, मग तू लालच क्रेयॉन घेतला पाहिजे. अशा प्रकारे सूचना चालू होतात. ती तुझी स्टँडिंग लाईन आहे ती सरळ नाही आली, चल आपण प्रॅक्टिस करूया सरळ करायची. मूल जे करतं आहे तीच प्रॅक्टिस आहे. त्यांनी ते करणं, आपण त्याच्या शेजारी बसणं आणि त्यांनी काही मदत मागितली तर ती मदत देणं हा आपला त्यात रोल आहे. मुलाच्या ऐवजी आपण तो अभ्यास करणे आणि बळजबरीने त्याला सतत आपल्याला जे योग्य किंवा बरोबर वाटतंय ते कधीकधी बरोबर असतं, कधीकधी बरोबर नसतं, पण ते तेव्हापासून करायला लावणे हा प्रॉब्लेम आहे. बऱ्याचशा आईवडिलांना असं वाटतं की या चुका आत्ता दुरुस्त नाही केल्या तर या कायमच्या होऊन बसतील. हे बघा, कायमचं काहीही होत नाही. कुठल्याही सवयी तशाच्या तशा टिकत नाही, त्या बदलतात, त्या मॉडिफाय होतात. पण ज्या स्वतःहून अंगीकारलेल्या गोष्टी असतात त्या माणूस उत्साहाने स्वतःहून सुधरवतो, बदलवतो, मोठ्या करतो. हा पाया आहे की रोज ठरलेल्या वेळेस एक अर्धा तास, पाऊण तास किंवा एक तास मुलाला बरोबर घेऊन बसणे, तो अभ्यासाचा डेझिग्नेटेड वेळ असणे, तेव्हा बाकी कुठलेही उद्योगमध्ये न आणणे आणि तेव्हा शांतपणे मुलाला त्याच्या पद्धतीने उजळणी करू देणे. आपण फक्त मूल मदत मागेल तेव्हा मदत करणे किंवा त्यांनी हे कसं आहे म्हटल्यावर वा छान असं म्हणणे आणि हसरा चेहरा ठेवणे हे आपलं काम आहे. तुम्ही जर हे नियमितपणे इयत्ता चौथीपर्यंत चालू ठेवलं आणि मुलं जिथे मदत मागता आहेत तिथे त्यांना मदत देत राहिलात तर त्याचे अनेक फायदे आहेत. पहिली गोष्ट म्हणजे रोज अभ्यास करायचा असतो हे मुलाच्या डोक्यात पक्कं बसतं, जे त्याला पुढे आयुष्यभर उपयोगी पडतं. दुसरं म्हणजे आज जे झालेलं आहे त्याची आजच्या आज उजळणी करून संपवायची आहे, ही दुसरी गोष्ट डोक्यात बसते जी भयंकर महत्त्वाची आहे, कारण शाळेत आज सकाळी झालं आहे, त्यानंतर जर संध्याकाळी रिपिटेशन झालं आणि परीक्षेच्या आधी एकदा त्याचा तिसऱ्यांदा अभ्यास झाला की ही गोष्ट जन्मभरासाठी पक्की तुमच्या डोक्यात बसली, त्याचं पुन्हा कधी काही करावं लागत नाही. तिसरी गोष्ट म्हणजे मी स्वतः अभ्यास करू शकतो, माझे आई बाबा आजी आजोबा कोणीतरी फक्त बाजूला असले की झालं, हा कॉन्फिडन्स मुलाला यायला सुरुवात होते. त्याच्यानंतरची गोष्ट म्हणजे मी जे करतो ते चांगलं करतोय कारण ते मला सांगतायत पहिल्यापासून तसं, ह्याचा अर्थ मला जमतं, हा आत्मविश्वास. कारण मोठ्या मुलांमध्ये जेव्हा परीक्षेचे प्रॉब्लेम येतात, अभ्यासाचे प्रॉब्लेम येतात, तेव्हा त्याच्यात आत्मविश्वास नसणे हा सर्वात मोठा प्रॉब्लेम असतो. आणि हा आत्मविश्वास जर पहिल्यापासून त्या बाळाचा करून घेतला तर इयत्ता पहिली दुसरीपर्यंतच मुलं इतकी आनंदाने, प्रेमाने, आवडीने, शिस्तीने आणि नियमाने अभ्यास करतात की आपल्यालाच वाटतं आपल्या पोराची आपणच दृष्ट काढलेली बरी, कारण बाकी कोणाची तर काय, सगळ्यांचीच त्याला दृष्ट लागणार आहे. तर असे दृष्ट काढण्याचे प्रसंग तुमच्या आणि तुमच्या बाळाच्या आयुष्यात वारंवार येवोत याच्यासाठी ही शिस्त स्वतःला लावून घेऊया. रोज अर्धा एक तास त्याच वेळेस न चुकता मुलाबरोबर बसून दिवसभराची उजळणी करणे आणि काही होमवर्क असेल तर तो पूर्ण करायला मदत करणे मूल मागेल तेवढीच मदत देणे, उरलेला वेळ फक्त आपल्या बाळाकडे कौतुकाने बघणे आणि तिथं पेपरवेटसारखं हजर असणे. एवढं केलं तर इतकी भक्कम पायाभरणी होते की तुम्हाला पुढे कुठल्याही गोष्टीची काळजी करावी लागत नाही. तर इयत्ता नर्सरी ते इयत्ता चौथी त्याचा हा अभ्यास.